विहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुदर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. हरे श्रीराम. नाथ संवित नाथ संवित.
ayodhya येथे श्री रामाची स्थापना करण्यात आली असल्याने राहाता शहरातील चितळी रोड येथे गोटूशेठ बोरकर मंडळाच्या वतीने तसेच राहाता ग्रामस्थांच्या वतीने मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी आणि पुरुषांनी पारंपरिक पद्धतीचे नवीन वस्त्र परिधान करून डोक्यावर फेटा बांधून तसेच महाप्रसाद वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मनोज पिपाडा, गोटूशेठ बोरकर, स्वाधीन गाडेकर, विवेक देवारे, साजन नागरे, दत्तात्रय नागरे, दत्तात्रय कोल्हे, सागर कवाणे, बंटीशेठ पैठणकर, दिनेश बोर्डे, संजय रंदे, रवी सदाफळ, मंगेश देवारे, आशा पिपाडा, मोहिनी सदाफळ, प्रीतम सदाफळ, निलिमा देवारे, मंगल गायकवाड, कांचन देवारे, प्रतिभा देवारे, गौरी नागरे, रेणुका नागरे, स्वप्नाली तिडके, संध्या कोल्हे, सुनीता सदाफळ, मनीषा तांबे, मनीषा राजगुरू, शीतल पावटे, शीतल भातोडे, अश्विनी जुकांगे यांच्यासह आदी उपस्थित होते.
आज खरा सोन्याचा दिवस आलेला आहे. पाचशे वर्षाची जी आपली प्रतीक्षा होती ती संपलेली आणि आज खऱ्याने रामराज्य आलेलं आहे. आमचे राहतेकर, आमचे सर्व मित्रमंडळ, राहत्या गावातले असेल, राहत्या ग्रामस्थ सर्व सर्वांनी खिचडी, लाडू, लाडूचा प्रसाद आणि सर्व कालपासून दिवाळी साजरी केलेली आहे. सगळ्यांनी घरी गुढ्या उभारल्या, रांगोळी काढली आणि सर्वांनी नवीन ड्रेस वगैरे घालून रा- एकदम हार वगैरे घालून सगळं जल्लोष चा- चालू आहे. आणि आज खरं रामराज्याचं स्वागत झाल्यासारखं आहे. आणि करोडो हिंदूच्या मनात आज खरा दिवाळी सण साजरा झालेला आहे. आणि इथून पुढं जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आज खरोखरच सगळ्यांसाठी भरपूर आनंदाचा दिवस आहे, कारण की आज भगवान श्री रामचंद्रांचा अयोध्यात आगमन झालं आहे. त्यामुळं आम्ही राहत्या राहत्या शहरात आगमनाची जी काही आमच्याकडून पॉसिबल अस पॉसिबल असलेली जी काही संधी आहे ती आम्ही पूर्ण करत आहोत. आम्हाला खरोखरच खूप आनंद होत आहे. आम्ही ही आमच्यासाठी खरोखरच ही दिवाळी आहे, त्यामुळं आम्ही जेवढा जल्लोष साजरा करता येईल तेवढ्या भरपूर आनंदात जल्लोष साजरा करू.
कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला? नेमकं तुम्ही काय केलं जल्लोष साजरा करताना? न- नवीन कपडे या ठिकाणी परिधान केल्यासारखे वाटते.
घरोघरी रांगोळी काढली, दीपोत्सव ॲज अ दीपोत्सव रात्री, मग आता दीपोत्सव साजरा करणार, मग नंतर अ,
हा.
दिवे लावतो.
दिवे लावेल असं मग ॲज
आम्ही अयोध्याला नाही जाऊ शकत, पण आम्ही इथं राहत्यामध्ये अयोध्यासारखी रामनवमी साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
अयोध्या अयोध्या अयोध्यासारखी
जय श्रीराम.
जय श्रीराम.